मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. शरद पवार यांच्या बदलत्या भूमिकांमुळं सर्वजण आश्चर्यचकित झालेले आहेत. शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाला पूरक आणि पोषक अशी भूमिका घ्यायला सुरुवात केली असं जाणकारांचं, तज्ज्ञांचं आणि अभ्यासकांचं मत आहे. खरं पाहता शरद पवारांना भारतीय जनता पक्षाला पूरक आणि पोषक भूमिका घेण्यापेक्षा थेट भारतीय जनता पक्षामध्येच जाणं अधिक श्रेयस्कर आहे असं त्यांचे कट्टर विरोधक जे आहेत ते अलीकडे म्हणू लागलेले आहेत. शरद पवारांनी काही वर्षापूर्वी मी माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्यायला जाणार नाही हे जाहीर केलं. अजित पवार भारतीय जनता पक्षासोबत गेले, राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. 70 ते 80% पक्ष जो आहे तो अजित पवारांसोबत गेला आणि काही मोजकी मर्यादित माणसं शरद पवारांबरोबर राहिले. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले निवडणुकीच्या पूर्वी आणि निवडणुकीनंतर पुन्हा राज्याचे नव्यानं उपमुख्यमंत्री झाले. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात बेनभाव झालेला आहे, वाद झालेला आहे, काका आणि पुतणे बाजूला झालेले आहेत. याच्यावर अनेकांचे व्हिडिओ आले, अनेकांचं विश्लेषण आलं आणि अनेक राजकीय तज्ज्ञांनी याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये अनेक कुटुंब जे ते एकमेकांशी वाद करत असताना पवार कुटुंब बारामतीचं हे एकमेकांसोबत होतं. या कुटुंबात वाद नव्हते, संघर्ष नव्हते, अशा प्रकारचा एक समाधानाचा भाव महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेमध्ये होता. परंतु याही कुटुंबामध्ये वाद झाला, याही कुटुंबामध्ये संघर्ष झाला अशी भावना लोकांमध्ये पसरली. राज ठाकरे हे काही काळ 2014 नंतर शरद पवारांच्या खूप जवळ आलेले होते. शरद पवारांची आणि त्यांची सलगी आणि जवळीक इतकी वाढलेली होती की पुण्यामध्ये शरद पवारांची एक जाहीर मुलाखतही राज ठाकरेंनी घेतलेली होती. शरद पवारांचं राजकारण, त्यांचं सार्वजनिक जीवनातलं वागणं या सगळ्या गोष्टींचा राज ठाकरेंचा अभ्यास खूप झालेला होता. त्यामुळं अजित पवार आणि शरद पवार ज्यावेळी वेगळे झाले अशा बातम्या माध्यमांमध्ये येत होत्या. शरद पवारांचा पक्ष अजितदादांनी पळवला असं समोर दिसत होतं. शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या मध्ये पक्षाचा ताबा कोणाकडे राहावा याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये खटले सुरू झालेले होते. त्याही वेळी राज ठाकरे सर्वांना सांगत होते की हे सगळं नाटक आहे, शरद पवार आणि अजित पवार हे दोघं आतून एकच आहे, तुम्ही बघाल. राज ठाकरे यांच्या बोलण्यात तथ्य होतं त्यावेळच्या, हे आत्ता अलीकडच्या काही प्रसंगावरून आपल्याला स्पष्टपणानं दिसून येत आहे. शरद पवार हे सुरुवातीपासून काँग्रेसचं काम करणारे काँग्रेसचे कार्यकर्ते होते. त्यांचे मोठे भाऊ हे शेतकरी कामगारी पक्षात काम करीत असताना शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडलेला नव्हता. इतकं त्यांचं काँग्रेस पक्षावरचं सुरुवातीचं प्रेम होतं. यशवंतराव चव्हाणांशी मतभेद झाल्यानं शरद पवारांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केला समाजवादी काँग्रेसचा. पुन्हा ते मूळ काँग्रेस पक्षामध्ये गेले, इंदिरा काँग्रेस पक्षामध्ये, आणि तिथून बाहेर पडून 1999 साली शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला. परंतु शरद पवारांकडं साधन शुचिता नव्हती. शरद पवारांनी पुलोद आघाडीचं सरकार स्थापन केलं त्यावेळी त्यावेळच्या जनसंघाला शरद पवारांनी सोबत घेतलेलं होतं. हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांशी आम्ही कधीही तडजोड करणार नाही ही काँग्रेसची भूमिका शरद पवारांसाठी स्वतःची भूमिका म्हणून कधीही नव्हती. समाजवादी काँग्रेस ते राष्ट्रवादी काँग्रेस हा सगळा प्रवास करत असताना शरद पवार हे संधीसाधू राजकारणी म्हणून अधिक ओळखले जात होते. शरद पवार हे तत्वनिष्ठ राजकारणी म्हणून कधीच ओळखले जात नव्हते. संघ परिवारानं आणि भारतीय जनता पक्षानं शरद पवारांवर कितीही टीका केली तरी शरद पवारांनी त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीमध्ये संघाला कधीही अंगावर घेतलं नाही. ज्या पद्धतीनं संघ परिवारावर राहुल गांधी कडाडून टीका करतात, अगदी अलीकडच्या काळात त्या प्रकारची टीका महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी संघावर केली, त्या पद्धतीनं शरद पवार यांनी संघ विचाराच्या विरोधामध्ये आपली लढाई आहे असं कधीही जाहीरपणानं सांगितलं नाही. प्रत्येक वेळी सोयीची भूमिका घ्यायची, प्रत्येक वेळी सोयीची मतं मांडायची आणि आपलं राजकारण पुढं करायचं ही शरद पवारांची सवय असल्यामुळं शरद पवार संघाला अंगावर घेऊन महाराष्ट्राचं राजकारण करू शकले नाहीत. संघाला थेट अंगावर घेऊन शरद पवारांनी महाराष्ट्राचं राजकारण केलं असतं तर कदाचित शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तत्पूर्वीचा समाजवादी काँग्रेस पक्ष हा एकटा महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येऊ शकला असता. शरद पवारांच्या भूमिकांमुळे देखील शरद पवारांना बऱ्याचदा तोटा सहन करावा लागलेला आहे. अलीकडं दोन्ही पक्षांच्या म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि नव्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. हे दोन्ही पक्ष एकत्र येतील अशीही बोलणी सुरू झालेली आहेत. पक्ष एकत्र यावेत का याच्याबद्दल सुप्रिया निर्णय घेतील असंही पवारसाहेबांनी जाहीर केलेलं आहे. थोडक्यात अगं अगं म्हशी मला कुठं नेशी असं म्हणत शरद पवारांना भाजपच्या गोटात जायचं आहे असं दिसतं आहे असं राजकीय तज्ज्ञ सांगत आहेत. शरद पवार मग त्याचवेळी भारतीय जनता पक्षासोबत का गेले नाहीत? इतिहासातलं एक ऐतिहासिक पान लिहिलं जात असताना शरद पवार जे आहेत ते महाविकास आघाडीकडे का राहिले या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरित आहे. भारतीय जनता पक्षासोबत जाणं हे शरद पवारांना अधिक श्रेयस्कर होतं, कारण पवारांचे सगळ्यात जवळचे मित्र असलेले अदानी हे मोदी साहेबांचे आणि शाह साहेबांचे तेवढेच मित्र होते. कॉमन मित्र असलेले लोक एकत्र येतात आणि एकत्र बसतात. त्या पद्धतीनं शरद पवारांचं स्थान हे NDAमध्ये असताना NDAमध्ये न जाता शरद पवार महाविकास आघाडीत राहिले. ते आयुष्यभर धर्मनिरपेक्ष समाजवादी विचारांचा पाठपुरावा करणारा नेता ही स्वतःची प्रतिमा पवारांनी तयार केलेली असल्यामुळं या प्रतिमेसाठी आणि जनमानसातल्या आपल्या स्थानामुळं शरद पवार तिथं थांबले एवढाच त्याचा अर्थ आहे. आणखी दोन गोष्टी आहेत शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाची सलगी वाढवण्याच्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना यावर्षी जुलैमध्ये राष्ट्रपती होऊन 3 वर्ष पूर्ण होत आहेत, शेवटची 2 वर्ष राहिलेली आहेत. नव्यानं राष्ट्रपती निवडायचा आहे. पवारसाहेबांचं बराच काळ जे राष्ट्रपती पदावर सुद्धा लक्ष आहे, त्यामुळे राष्ट्रपती होण्यासाठी सुद्धा शरद पवार हे भाजपशी जवळीक वाढवू शकतात, ही गोष्ट त्यांचे विरोधक देखील मान्य करतील. दुसरी गोष्ट, शरद पवारांना केंद्राच्या राजकारणामध्ये सुप्रिया सुळे यांना मंत्री करण्याची इच्छा असावी, त्यासाठी शरद पवारांनी केंद्राच्या राजकारणामध्ये सुप्रिया सुळे यांना आणि राज्याच्या राजकारणामध्ये जयंत पाटील यांना भारतीय जनता पक्षासोबत स्थान देऊन भारतीय जनता पक्षाशी एक वेगळी आघाडी करण्याचा निर्णय जो तो घेतलेला असावा, अशा प्रकारच्या चर्चा माध्यमांमध्ये आहेत. खरं पाहता या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा पवारांनी थेट भाजपसोबत गेलं असतं तरी चाललं असतं. अडचण होती ती पवारांच्या समर्थकांची होती, अडचण होती ती पवारांवर प्रेम करणाऱ्या लोकांची होती, अडचण होती ती काँग्रेसी विचारधारा आहे म्हणून शरद पवारांसोबत थांबणाऱ्या लोकांची होते. परंतु आपल्यासोबत राहणाऱ्या लोकांची गोची करणं आणि अडचण करणं हा पवारांच्या राजकारणाचा स्थायी भाव आहे. ते कधी मित्रांची अडचण करतात, कधी शत्रूची अडचण करतात. अनेकदा पवारसाहेब हे स्वतःच्या वागण्यातून स्वतःचीच अडचण करीत असतात. हा त्यांच्या सार्वजनिक जीवनाचा आणि राजकारणाचा अर्थ गेली अनेक वर्ष आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे. शरद पवार भाजपमध्ये जाणार म्हटल्यानंतर पुरोगामी लोकांना फार दुःख होतो आहे. अशा प्रकारे पुरोगाम्यांना ट्रोल करायचा प्रकार समाज माध्यमांवर भाजपच्या ट्रोलरकडून चालू आहे. याचा अर्थ शरद पवार भाजप धार्जिण्या भूमिका ज्या आहेत ते घेत आहेत हे नक्की झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा निकाल लागल्यानंतर EVMच्या विरोधात एक खूप मोठं आंदोलन उभं होईल असं वाटलं होतं. अशा प्रकारचं आंदोलन करण्याची राहुल गांधींची तयारी होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याही पक्षाची तयारी होती. अशा परिस्थितीमध्ये त्यांना अडवणं, थांबवण्याचं आणि थोपवण्याचं काम शरद पवारांनी हाती घेऊन ते केलं का? आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचं सरकार सुस्थिर झाल्यानंतर शरद पवार आता पुन्हा भाजपकडे चाललेले आहेत का? या प्रश्नाची उत्तर हवी आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला. या संघर्षामध्ये सगळा देश एकवटला, सगळ्या देशानं पंतप्रधानांना पाठिंबा दिला. मात्र काही प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आम्हाला संसदेचं अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी काँग्रेसनं केली. अशा वेळी भारतीय जनता पक्षाच्या समर्थनासाठी शरद पवार पुढे आलेले आहेत आणि सगळ्याच गोपनीय गोष्टी ज्या आहेत ते संसदेत बोलता येणार नाहीत, त्यामुळं संसदेच्या विशेष अधिवेशनाची गरज नाही, त्यापेक्षा सर्वपक्षीय विशेष मीटिंग जी आहे ती आयोजित केली जाईल आणि तिथं आपल्याला काय बोलायचं ते बोलू अशी भूमिका शरद पवारांनी घेणं म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता पक्षाच्या बाहेर राहून, महाविकास आघाडीमध्ये राहून, कंसामध्ये केंद्रामध्ये इंडिया आघाडीसोबत राहून जे आहे ती भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रकार आहे. शरद पवार हे खरं तर भाजपबद्दल प्रेम बाळगणारे गृहस्थ नाहीत. शरद पवारांचं प्रेम जे आहे ते अदानी साहेबांवर अधिक आहे हे अनेक घटनांमधून दिसून आलेलं आहे. तसंच मोदी साहेबांचं प्रेम हे देखील इतर कशापेक्षा अदानी साहेबांवर अधिक आहे. या प्रेमातून पवार आणि मोदी, भारतीय जनता पक्ष आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत. एकत्र यायचं का नाही हा निर्णय आमदारांनी घ्यावा, एकत्र यायचं का नाही ह्याच्याबद्दल लोकांशी चर्चा सुप्रियानं करावी, अशा प्रकारची विधानं पवारसाहेब जाहीरपणानं करत असतील तर पवारसाहेब आता भाजपकडे जाण्याच्या दिशेनं वाटचाल करू लागलेले आहेत. माझी इच्छा नाही, माझी तयारी नाही, मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, मी भाजपबरोबर जाणं शक्य नाही असं पवारसाहेब वारंवार सांगत असताना आणि पवारसाहेबांचं तसं म्हणणं असताना सुद्धा भाजपच्या दिशेनं प्रवास जो आहे तो त्यांच्या आणि त्यांच्या पक्षाचा सुरू झालेला आहे. हे असलं सगळं करण्यापेक्षा पवारसाहेब तुम्ही थेट भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करा. थेट भारतीय जनता पक्षाशी युतीही करण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचे सदस्य व्हा. ते तुमच्या समर्थकांसाठी आणि विरोधकांसाठी अनपेक्षित असलं तरी महाराष्ट्राचं राजकारण सुस्थिर होण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधल्या गोंधळलेल्या कार्यकर्त्यांची दिशा भविष्यात निश्चित व्हावी यासाठी गरजेचं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेबरोबर वाटेल ते झालं तरी आम्ही जाणार नाही असं म्हणणारे असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते शरद पवारांच्या सोबत आहेत. ते कार्यकर्ते शरद पवार भारतीय जनता पक्षासोबत गेले तरी त्यांच्यासोबत जाणार नाहीत. अनेक मतदारसंघात अजित पवारांबरोबर न जाता हे कार्यकर्ते शरद पवारांबरोबर राहिले, याचं कारण शरद पवार भाजपला साथ देत नाहीत एवढंच होतं. या सगळ्या कार्यकर्त्यांची, या सगळ्या जनतेची फसवणूक करून अप्रत्यक्षरित्या त्यांना टांग देऊन भाजपसोबत जाण्याचा पवारांचा प्रयत्न हा राजकारणाच्या इतिहासात अत्यंत अनाकलनीय आणि अनपेक्षित निर्णय राहील, तरीसुद्धा कोणाचीही पर्वा न करता अशा पद्धतीनं भाजपला छुपी मदत करण्याकरता पवारसाहेबांनी थेट भाजपमध्ये जाणं ही जास्त इष्ट गोष्ट होईल. जय भवानी, जय शिवाजी.